आदिवासी महिलेची व्यथा कवितेतून लिहिते मी. काट्याकुट्यातून आयुष्य तिचं विद्यापीठाच्या दारामध्ये पाहते मी. काट्याकुट्यातून आयुष्य तिचं विद्यापीठाच्या दारामध्ये पाहते मी. होती अंधश्रद्धेमध्ये बरबटलेली, आता विज्ञानाचे धडे देत आहे. होती अंधश्रद्धेमध्ये बरबटलेली, आता विज्ञानाचे धडे देत आहे. जिजाऊ सावित्री रमाई आज तिच्या रूपात दिसत आहे. जिजाऊ सावित्री रमाई आज तिच्या रूपात दिसत आहे. जंगल दऱ्या खोऱ्यात वस्ती आमची, जंगल दऱ्या खोऱ्यात वस्ती आमची. कष्टाने धान्य पिकवतो, निसर्गाच्या सहवासात शेतकरी दादा स्वाभिमानाने जगतो. शेतकरी दादा स्वाभिमानाने जगतो. जंगलाचे रक्षण आदिवासी करतो, जंगलाचे रक्षण आदिवासी करतो. उन्हाचे चटके सोसत स्वाभिमानाची ओंजळ भरतो, स्वाभिमानाची ओंजळ भरतो, स्वाभिमानाची ओंजळ भरतो. धन्यवाद.